कुणीतरी खूप छान म्हटलेलं आहे की तुम्ही रस्त्याने चालण्याचा प्रयत्न तर करा, तुम्हाला मार्ग खूप मिळतील आणि रस्त्यावरच्या येणाऱ्या काठ्यांना तुम्ही भिवू नका, कारण तुमच्यासोबत आशीर्वाद खूप असेल. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवरती, Piu Fresh Daily vlogs या चॅनलवरती. Piu Fresh Daily vlogs या चॅनलवरती तुमचं अतिशय मनापासून स्वागत आहे. उन्हाळा आला की सगळेजण चकल्या किंवा कुरड्या, ज्वारीचे पापडं, गव्हाचे पापडं तयार करत असतात. तर यामध्ये मी आज भगरची चकली बनवलेली आहे, उपवासाची भगरची चकली. आणि हा माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, मध्ये स्किप करू नका. चला तर मी उपवासाची भगरची चकली तयार केलेली आहे. चला तर मग मी ती कशा प्रकारे तयार केलेली आहे त्याबद्दल व्हिडिओ बघू. चला.
भगरची चकली बनवण्यासाठी जे साहित्य लागते त्या साहित्यामध्ये आलू आणि भगर याची आवश्यकता असते. भगरला कुकरमध्ये 20 मिनिट भातासारखं चांगल्या प्रकारे शिजून घेतलेलं आहे. त्यानंतर आलूला कुकरमध्ये बॉईल करून घेतलेला आहे आणि बॉईल केलेल्या आलूचे चांगल्या प्रकारे साल काढून घेतलेले आहे. आलूला मॅश करून त्यामध्ये भगर टाकलेलं आहे आणि भगर आणि आलू या दोघांचं मिश्रण तयार केलेलं आहे. आणि त्या मिश्रणामध्ये मिऱ्याची पूड, धनेपूड आणि मीठ हे तिन्ही टाकून चांगल्या प्रकारे ते मिश्रण एकत्र करून चकली साच्यामध्ये टाकून त्याच्या अशा छान प्रकारे चकल्या तयार केलेल्या आहे. आणि ह्या चकल्या प्रखर अशा उन्हामध्ये चांगल्या प्रकारे वाढवण्यासाठी ठेवलेल्या आहे. आणि ह्या चकल्या चांगल्या प्रकारे वाढल्यानंतर, प्रखर अशा उन्हामध्ये वाढल्यानंतर ज्या कॉटनच्या कपड्यावरती आपण चकल्या टाकलेल्या होत्या त्या कॉटनच्या कपड्याला उलटं करून त्यामध्ये पाणी शिंपून ठेवलेलं आहे 5 मिनिटासाठी. आणि नंतर त्या कपड्याला सरळ करून त्या चकल्या आपण एका टोपलीमध्ये काढत आहोत. मोकळ्या अशा सरसळ्या कॉटनच्या कपड्याला जर पाणी लावून ठेवलं 5 मिनिटासाठी तर मोकळ्या सरसळ्या अशा चकल्या बाहेर पडतात, चकल्या निघतात सरळ सरळ, त्या तुटत नाहीत. मोकळ्या सरसळ्या जशा आपण टाकलेल्या आहेत तशीच ही चकली बाहेर निघते. आणि बघा, मी टोपलीमध्ये जमा करत आहे.
आणि त्या सगळ्या चकल्या टोपलीमध्ये काढून ठेवल्यानंतर हळूहळू करता करता सर्व चकल्या मी टोपलीमध्ये काढून ठेवलेल्या आहे. आणि त्यानंतर परत त्या चकल्या प्रखर अशा उन्हामध्ये 2-3 दिवसासाठी वाळू घातलेले आहे. म्हणजे त्याचा खणखण असा आवाज येतो. खणखण असा आवाज आला की समजायचं की चकल्या आपल्या पूर्णतः वाळलेल्या आहे. आणि त्यानंतर त्या चकल्या आपण उपवासासाठी कधी पण तळून खाऊ शकत असतो.